नमस्कार. mirgenchi वात्रटिका आणि कविता या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. मी अशोक मिरगे. मी आज एक माझ्या आठवणीतील कविता सादर करणार आहे. या कवितेमध्ये माझ्या गावाकडच्या आठवणी आणि गावाकडं माझं गेलेलं बालपण हे मी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि गावातले संपूर्ण बारकावे या कवितेमध्ये टिपलेले आहेत. निश्चितच माझ्या वयाची जी पिढी आहे त्यांनी ते सगळं अनुभवलेलं आहे आणि म्हणूनच गावाकडचं ते रम्य बालपण, या बालपणाच्या आठवणीनं मी एके दिवशी भावूक झालो आणि त्यातून ही तयार झालेली कविता मी आपल्यासमोर आज सादर करणार आहे. तर या कवितेचं नाव आहे गावाकडच्या आठवणी. कवितेचं नाव आहे गावाकडच्या आठवणी. ऐकूया माझी ही कविता. थोडी दीर्घ असली तरी कविता शेवटपर्यंत ऐका आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. नक्कीच आपल्याला ही कविता आवडल्याशिवाय राहणार नाही. ऐकूया माझी कविता गावाकडच्या आठवणी. माझ्या गावाच्या कुशीत कसे बालपण होते, रोज पावलो पावली त्याची आठवण येते. माझ्या गावाच्या कुशीत कसे बालपण होते, रोज पावलो पावली त्याची आठवण येते. तेव्हा गावातच होई कलागतीचा निवाडा, बारा बलुतेदारांनी चालायाचा गावगाडा. तेव्हा गावातच होई कलागतीचा निवाडा. कलागती म्हणजे भांडणं. बारा बलुतेदारांनी चालायाचा गावगाडा, सालाकाठी घरातून त्यांना द्यायचे बलुते. आज पावलो पावली त्याची आठवण होते. गाववेशीच्या शेजारी माझा चिरेबंदी वाडा, रोज हिरव्या सेनाचा अंगणात पडे सडा. थप्पी लागे ढाळ जात गहू जवारीचे पोते, रोज पावलो पावली त्याची आठवण होते. आंघोळीच्या पाण्यासाठी पेटलेलं चुलांगण, फक्त दिवाळीला मिळे अंगा लावाया साबून. आंघोळीच्या पाण्यासाठी पेटलेलं चुलांगण फक्त दिवाळीला मिळे अंगा लावाया साबण. शॅम्पू कंडिशनर तेव्हा फक्त कल्पनेत होते. रोज पावलो पावली त्याची आठवण होते. राम पारी दळताना माय म्हणायाची गाण, वासुदेवाच्या झोळीत जाई सुपातल दान. राम पारी दळताना माय म्हणायाची गाण, वासुदेवाच्या झोळीत जाई सुपातून दान. पिठासाठी घरोघरी तेव्हा फिरायाचे जाते. आज पावलो पावली त्याची आठवण येते. नव्हतं घालीत हो कुणी तव्हा दुधामधी पाणी, ऊन ऊन भाकरीला आम्ही लावायचो लोणी. नव्हतं घालीत हो कुणी तव्हा दुधामधी पाणी, ऊन ऊन भाकरीला आम्ही लावायचो लोणी. प्रत्येकाच्या दावणीला गाई म्हशीचे दुभते. रोज पावलो पावली त्याची आठवण होते. राणी हिरव्या चाऱ्यात मस्त जगायाची गाय, रवी घुसळून ताकी रोज दमायाची माय. दही दूध ताक तेव्हा कोणी विकित नव्हते. रोज पावलो पावली त्याची आठवण होते. राणी बागडून घ्यावी ढाळा हुरड्याची चव, माती लावून अंगाला कधी नदीत डुंबाव. साऱ्या गावातील पोर बळे करावे पोहते. रोज पावलो पावली त्याची आठवण येते. हाती गोफन घेऊन कधी पाखरे राखावी, गोडी आंबट बोराची झाडावरून चाखावी. डोळा भरून पाहावी पिके डोलणारी शेते. रोज पावलो पावली त्याची आठवण होते. एका टप्पूत पाडावा आंबे चिंचाचा हो पाड, साऱ्या दोस्ता बरं व्हावं रोज उन्हाड उन्हाड.
एका टप्पूत पाडावा आंबे चिंचाचा हो पाड, साऱ्या दोस्ता बरोबर व्हावं उन्हाड उन्हाड. कधी गावाच्या जत्रात गावी गोंधळाची गीते, रोज पावलो पावली त्याची आठवण होते. मधचा खायाला ताजा कधी मोहळ झाडाव, माशी एखादी चावता तोंड बांधून हिंडाव. तेव्हा आईने म्हणाव आता पोर वाया जाते. रोज पावलो पावली त्याची आठवण येते. डोळा चुकवून कधी दूर लपून बसावं, शाळा सुटण्याच्या वेळी गुपचूप घरी जावं. खोट सांगावं आईला माझ्या पोटात दुखते. रोज पावलो पावली त्याची आठवण येते. कधी चोरून आणावी कुण्या आजोबाची काठी, कान आतुर व्हायाचे त्यांच्या शिव्या खाण्यासाठी. कधी चोरून आणावी कुण्या आजोबाची काठी, कान आतुर व्हायचे त्यांच्या शिव्या खाण्यासाठी. अशा अल्लडपणात आम्ही जपायाचे नाते. रोज पावलो पावली त्याची आठवण येते. पोते अंथरुण दारी बसे गावचा वारीक, गंजलेल्या कातरीने केस करावे बारीक. त्याने दाबलेली माझी मान अजून दुखते. रोज पावलो पावली त्याची आठवण होते. असं अत्यंत रम्य असणारं माझं बालपण. आणि आज ज्यावेळेस गावाकडची हालत मी पाहतो त्यावेळेस मी माझ्या मागच्या आठवणीत गढून जातो. आणि आज झालेला गावातला बदल आपण शेवटच्या ओळीत ऐकूया. वेस पडली गावाची बुडे व्यसनात गाव, गेली कर्जामध्ये शेती पडे कोरडा बारव. वेस पडली गावाची बुडे व्यसनात गाव, गेली कर्जामध्ये शेती पडे कोरडा बारव. कर्ज बाजारी गावाच्या आले हातात कोयते. रोज पावलो पावली त्याची आठवण येते. गावाकडून कळते आत्महत्येची बातमी, माझे किती सवंगडी झाले यादीतून कमी. गावाकडून कळते आत्महत्येची बातमी, माझे किती सवंगडी झाले यादीतून कमी. नाही सोडविता आली संसारातली गणिते, नाही सोडविता आली संसारातली गणिते. रोज पावलो पावली त्याची आठवण येते. आणि अत्यंत शेवटच्या ओळी, सारे काळाच्या ओघात गेले उडून दिवस, इथे टू बी एच के मध्ये जीव होई कासावीस. सारे काळाच्या ओघात गेले उडून दिवस, इथे टू बी एच के मध्ये जीव होई कासावीस. कधी स्वप्नात येऊन भिंत वाड्याची रडते, कधी स्वप्नात येऊन भिंत वाड्याची रडते. आज पावलो पावली त्याची आठवण येते. माझ्या गावाच्या कुशीत कसे बालपण होते, आज पावलो पावली त्याची आठवण येते. आज पावलो पावली त्याची आठवण येते. धन्यवाद. अत्यंत भावस्पर्शी अशा प्रकारची ही कविता आणि माझं बालपण मी माझ्या या लेखणीतून रेखाटलं आहे. नक्कीच आपल्याला हे आवडेल असा मला विश्वास आहे. मी पुन्हा एखादी नवी रचना घेऊन आपल्याला उद्या भेटेल. तोपर्यंत सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.